हे तुळशी वृंदावन मला खूप आवडलंय, असंच आपल्या घरी सुद्धा बांधायचंय. येताव का नाही परत बसायचंय का नाही तुला गाडीवर? अय त्या पाहता हो का गाडीवरच बसाना झाले, मी खरंच सोडून जाईन बरं का.
आणि चल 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 अरे
चिव्या मी तोक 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 चिव्या मी तुम्हा दोघीला मी खरंच सोडून जाईन इथं. बसायचंय का नाही गाडीवर? थांबा आता, थांबा आता जातोच.
आलं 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 आलं
आलं बघ, आलं बघ, आलं बघ चिव्या, आलं बघ मेंढरू.
चल इकडे शिव्या इकडे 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 चल
जाऊ का?
इकडे इकडे चल. ए ए
ए यायचंय का नाही तुम्हाला गाडीवर?
अशी मारी ना परे.
चिव्या यायचंय का? गोडा ना ती गाडा बाय. चल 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 पटकन चल.
चल लवकर. पाय पोळते तर
आले काय आलं रे, भांबड आलं रे. चल चल चल, तू माग बस चिव्या, तू पुढे ये, चल.
बसू द्या दोघीला पुढं.
नको पुढे नको. होय मॅडम,
काय
लागले कुत्र बॉम्बलाय लागले.
जावा त्याचं नरड दाखवून
का व्हायचं असलं आपलं,
होईल होईल लवकरच.
कसं व्हायचं? I D तर स्लो झाला आपला, यूट्यूबचा I D मित्रांनो स्लो झालाय, पेमेंट बी कमी झालंय. म्हणलं होतं ह्या वर्षातच करावं. ही पी ओ पी बघा किती मस्त वाटते. हे बघा, हे आमचे आहेत मित्र विजय कुटे यांचा बंगला आहे, ते पुढचा हॉल आहे. तिकडं बाहेर बघा, बाहेर तुळशी वृंदावन एक लय छान आहे बघा. आणि हे असं सोपं आहे. आणि ह्याच्यात बघा हे एक हे बघा परिमती दगड कशाला केले ती कलरची. आणि इथं बी एक आहे. चिव इकडे बाळा, कुत्रा एक लय ओरडतंय. इकडे बाळा. काय बाय? हा कुकू कुकू आला, कुकू आलाय चिवा, कुकू आला, कुकू आला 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 आला, कुकू आला, कुकू आला. तर टीव्ही तर आम्हाला वाटत नाही आजकाल कोणी चालवत असेल. उगं लावते ते लोक मोबाईल मध्ये दंग येतील का टीव्ही बघावा काय ना बा. उगं एखाद्या वेळेस काही कार्यक्रम असला तरच बघत असतात मित्र म्हणतो, नाही तर कोणी बघतच नाही. चो ओ परीला द्यायचा आवाज, परीला मला चल, परीला आवाज दे. परे म्हण नको, परी म्हण. दीदी तर म्हणतच नाही बघा मित्रांनो. दीदी म्हण बाळा, काय म्हण नको दीदी.
दीदी म्हण, नीट म्हण, म्हण नीट नीट म्हण. दीदी मम्मी बोलवती, म्हण म्हण की. ए झालं का? तर एक रील्स आहे मित्रांनो. आमचे मित्र विजय कुटे यांचाही बंगला आहे आणि त्यांचे मिसेस आहेत, त्यांचं बी नाव प्रगतीचं आहे. माझ्या बायकोचं नाव आणि त्यांचं नाव सेमच आहे. तर आता एक रील्स तयार करतोय आम्ही, कॉमेडी रील्स सुचली आहे.
प्रगती प्रगती.
बोलत बोलत विषय झाला की व्हिडिओ कॅच करत असतो. चला बनवूया.
कुठे इकडे किचन.
ए ए परी चल बाळा. तर मित्रांनो हे बघा, हे तुळशीवर वृंदावन मला खूप आवडलंय. असंच आपल्या घरी सुद्धा बांधायचंय, खूप छान असं आहे. ए चल बाळा, ए बाळा, ए इकडे चल, एक व्हिडिओ घेऊया आपण. चल.
हा भाऊ जोडका चिड्या तो आण नको आता. टोक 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 टोक. नखर बघा की चप्पल घे ना आता हातात. पप्पा काय करतात? दोघे घेतात. हा कुठे पप्पा? ए म्हातारी कशी चालती? म्हातारी कशी चालती? कशी चालती? हा ए बरे थांब, चल बरं चिवड्या. म्हातारी कशी चालती? कशी चालती? होय बाई, काय हा प्रकार म्हातारी.
चो म्हातारी कशी चलती बाळा? हो, हो, हो. लका लका लयच आज मूड मध्ये.
अरे असं कर लागते तिला चिवड्या असं. मम्मी पोर नाव सांग तुझं. पौर्णिमा काय त्या म्हातारी साईड लागले काय? पप्पा शिकवा.
पडशीन पडशीन म्हातारी पडल.
लोक मस्त गाणं लागले काय काय करतो हा लोक मस्त गाणं लागले. रोग आलाय की
काय करतो तो तो?
लेकरांवर नखरा नाही फोडायची ती पायावर.
आव.
नाव सांगा चल. हाताची गडी आता हिंदवी म्हातारी. हे चिड्या चिवड्या हे चुप चॉप.
म्हातारी कशी चलते?
कोण चुप? मजा वाटते का नाही? चिवड्या चिवड्या ए पप्पा कुठे?
<laughs> पप्पा शाकाल बाई म्हण ना बाई. ए चिवड्या.
चिव्या काय आलं, काय आलं चिव्या, काय आलं? कुकू कुकू आलो आलो बघ, आलो बघ, आलो बघ आता.
<laughs> हाय.
जा बरं, जा बरं, माराय जा जा.
हा हाय ती चिखल चिखल पुढं.
चिखल आहे पुढं.
कुकू आलं रे, कुकू आलं, कुकू कुकू आलं.
कुकू आलंय, कुकू आलंय, पळ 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 पळ. अर्र, पळ.
ते हाड म्हणते, हाड म्हणते, हाड. घेते <laughs> परत.
काय चाललंय? हा काय
हाताला पाय.
को- कोणी केली? कसं धरलंय दीदीने, कसं धरलंय
ए नीट बाय.
चिव्या? दीदीने कसं धरलंय? तो तो तुला येतं का धराय? धर.
धरलंय तिने.
ते काय धरलंय बसून? <laughs> कुणी दिली शिक्षा तुम्हाला? कशामुळं? हा येऊ येऊ येऊ, धर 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 धर. बस.